अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा प्रत्येक वर्षी वैशाख महिन्यात जी तृतीया येते त्या तृतीयेला आपण अक्षय तृतीया असे म्हणतो. हा दिवस सर्वात पवित्र आणि सर्वात शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस अक्षय तृतीयेचा दिवस हा नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी, शुभ वस्तू आपल्या घरात आणण्यासाठी, माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची एकत्रित आराधना करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. बघा, साडेतीन मुहूर्तांपैकी अक्षय तृतीयेचा मुहूर्त असतो जो <clears throat> सोनं आणि चांदी खरेदी करण्यासाठी विशेष मोठा असतो. लोक वर्षभर थांबतात आणि वर्षभर थांबून अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं, चांद यांसारख्या शुभ वस्तू खरेदी करतात. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी एखादी शुभ गोष्ट घेतली, खरेदी केली तर ती मोडण्याची वेळ येत नाही, ती वस्तू कधीही खराब होत नाही, ती वस्तू कधीही गहाण ठेवण्याची वेळ येत नाही किंवा ती वस्तू जी आहे तिचा कधी पराजय होत नाही. त्यामुळेच बघा, अक्षय तृतीयेच्याच दिवशी लोक सोनं चांदी खरेदी करतात, नवीन वस्तू घेतात, एखादा व्यवसाय टाकायचा असेल म्हणजे व्यवसायाची सुरुवात असेल तर अशा सर्व शुभ गोष्टींची सुरुवात या दिवशी करतात. आता <clears throat> प्रत्येकालाच अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करणं शक्य आहे असं नाही. मी सुद्धा खूप ठरवलं की या एक अक्षय तृतीयेला मी काहीतरी सोनं घेणार, मी छान काहीतरी चांदीचं घेणार, असं कितीही ठरवलं तरी ते शक्य होत नाही. आपण खूप ठरवतो पण ते होत नाही. बघा, ज्या लोकांना सोनं खरेदी करणं शक्य नाहीये, ज्या लोकांना चांदी घेणं शक्य नाहीये, त्यांच्यासाठी आज या व्हिडिओमध्ये अशा मी काही वस्तू सांगणार आहे. तुम्ही सोनं किंवा चांदीपेक्षा या वस्तू जरी तुमच्या घरी आणल्या, या वस्तूंपैकी एक वस्तू जरी तुम्ही खरेदी करून आपल्या घरी आणली तर तुम्हाला त्या वस्तूचा सोनं आणि चांदी इतकाच लाभ होईल. लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मी टिकेल, स्थिर होईल, पैशांच्या वाटा मोकळ्या होतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा यायला लागेल. आता सगळ्यात पहिली गोष्ट बघा, <clears throat> अक्षय तृतीयेच्या दिवशी काहीच जमलं नाही, काहीच शक्य झालं नाही तरीही चालेल, पण या दिवशी दहा रुपयाच्या मिठाची पुडी, आता तुम्ही दहा रुपयाची घ्या, वीस रुपयाची घ्या किंवा पन्नास रुपयाची घ्या, पण दहा रुपयाच्या मिठाची पुडी तरी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरी आणायची आहे. बघा, मीठ जे लक्ष्मीचं एक स्वरूप आहे, मीठ जे माता लक्ष्मीचं माहेरघर आहे. मिठाने आपण कर्जमुक्ती करतो, मिठाने लक्ष्मीला प्रसन्न करतो. हेच मीठ तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करायचं आहे आणि हेच मीठ तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे धने. लक्ष्मी पूजनाला आपण धन्यांची पूजा करतो. आपण नवीन कोरे करकरी धने खरेदी करतो, ते आपण घरामध्ये आणून त्याची पूजा करतो, कारण धन्यांना आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, लक्ष्मी स्वरूप महत्त्व आहे.
हेच धने तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरी आणायचे आहेत. माता लक्ष्मीच्या समोर मुठभर धने अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीला आर्थिक वृद्धी होण्यासाठी, घरात स्थिरता आणण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अक्षय तृतीयेला दिवसभर हे धने माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करून त्यानंतर ते लाल किंवा पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये बांधून आपल्या सोबत किंवा आपल्या जवळ ठेवायचे आहेत. बघा, जर अक्षय तृतीयेच्या दिवशी धने खरेदी केले आणि ते जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवले तर नक्कीच तुमच्या धनात वाढ होईल, धनात वृद्धी होईल, आर्थिक परिस्थिती तुमची बळकट होईल. यानंतरची तिसरी गोष्ट बघा, या दिवशी तुम्हाला अजून एक गोष्ट जी खरेदी करायची आहे ती म्हणजे झाडू, जिला केरसुनी असेही म्हणतो. छोटी मोठी कुठलीही झाडू अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही घरी आणली तर खरीखुरी लक्ष्मी जी आहे ती तुमच्या घराकडे प्रसन्न होईल, लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र नसेल किंवा गोयंत्र नसेल, तुमच्या घरामध्ये चक्रयंत्र नसेल, अष्टलक्ष्मी यंत्र नसेल, माता लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा एखाद्या देवदैवतांची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये नसेल, तर अशी कुठलीही शुभ जी देवीची किंवा देवांची जी मूर्ती असते तर ती तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी आणली तर त्याचंही तुम्हाला अनन्यपटीने शुभफळ मिळेल. त्याचसोबत या दिवशी तुम्हाला आणायची आहे कवडी. घरामध्ये कितीही कवड्या असतील असतील किंवा अगदी नसतील तरी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला एक कवडी बाजारातून आपल्या घरी आणायची आहे. एक आणा, पाच आणा, सात आणा, अकरा आणा, कितीही आणा, पण कमीत कमी एक तरी कवडी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरी घरी आणायची आहे. आणि आणलेली जी कवडी आहे ती तुम्हाला देवघरामध्ये किंवा माता लक्ष्मीच्या समोर एका तांदळाच्या वाटीमध्ये, म्हणजे एका वाटीत तांदूळ घेऊन त्या तांदळाच्या वाटीत तुम्हाला ठेवायचे आहे. हळदी कुंकवाचं अर्चन करून ही कवडी संपूर्ण अक्षय तृतीयेला देवघरात ठेवून त्यानंतर मात्र ती सोबत ठेवायची आहे. याने देखील तुमच्याकडे लक्ष्मी खेचली जाईल, धनाची आवक वाढती राहील, पैशांच्या वाटा मोकळ्या होतील. आता शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, याशिवाय अक्षय तृतीया अपूर्ण आहे, ती गोष्ट जी आहे ती म्हणजे बघा, बाजारात किंवा जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे कुठेही तुम्हाला कमळाचा मणी मिळेल. कमळगट्टा मणी म्हणू शकतात किंवा तुम्ही कमळाचं बीज म्हणू शकतात किंवा तुम्ही म्हणू शकतात की आम्हाला एक कमळाचा मणी द्या, पण तो ओरिजिनल असावा. बघा, कमळ जे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, कमळ जे माता लक्ष्मीचं आसन आहे, याच कमळाचा मणी म्हणजे याच कमळाचं बीज तुम्हाला या <clears throat> या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कुठल्याही वेळात आपल्या घरी आणायचं आहे. आणलेलं जे कमळाचं बीज आहे ते तुम्हाला एका छान प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यावरती पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर हे बीज स्वच्छ पुसून तुम्हाला घ्यायचं आहे. लाल वस्त्रावरती देवघरात माता लक्ष्मीच्या समोर हे बीज ठेवायचं आहे. त्यावरती हळदी आणि कुंकू अर्पण करायचं आहे. धूप, दीप, हे सगळं अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे कमळाचं बीज जे आहे हे तुम्हाला एका कापडात बांधून, तुम्ही कापडात बांधून सोबत ठेवू शकता तर तुम्ही कापडात बांधा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखादा धागा घ्या, त्या धाग्यामध्ये ते बीज घाला आणि तुमच्या गळ्यात घाला. उजव्या हाताच्या दंडाला तुम्ही घालू शकतात किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकतात. समजा कुठेतरी कामासाठी बाहेर पडताय, पैसा खूप खर्च होतोय, अशा वेळेस तुम्ही हे बीज तुमच्या प-, पॉकेटामध्ये ठेवू शकता. एखादा मोठा बिझनेस, बिझनेस असेल किंवा व्यवसाय असेल तर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यात तुम्ही ठेवलं तरीही चालेल. याने फक्त धनाची आवक वाढती राहील, धनात वृद्धी होत राहील, पैशांच्या समस्या सुटत जातील, चहू बाजूने घरात पैसा येईल. ज्या सांगितलेल्या वस्तू आहेत त्यांच्यापैकी एक वस्तू आणा, दोन आणा. बघा, एक तरी वस्तू तुम्ही या दिवशी नक्की आणा, कारण हा दिवस खूप मोठा आणि खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला खरं सांगते, आपण वर्षभर वाट बघतो. मी खूप लोकं बघते की जे वर्षभर अक्षय तृतीया अक्षय तृतीया थांबतात, या दिवशी पूजापाठ करतात, होम हवन करतात, सगळ्या शुभ गोष्टी करतात. आता आपली इच्छा असून आपल्याला होम हवन पूजापाठ इतकं खूप म्हणजे असं नाही होत की नाही जमणार, ठरवलं पण घरामध्ये करू देत नाही किंवा इतका खर्च आहे जमणार नाही. ठीक आहे, आपण या गोष्टी नाही करू शकलो तर आपण साधे सोपे उपाय जरी केले ना तरी तुम्हाला त्याचा तितकंच लाभ होईल. आता मी मी देखील तुमच्यासारख्या खूप मोठ्या पूजा किंवा खूप नाही करू शकत, पण या दिवशी मी जप करू शकते, या दिवशी मी माता लक्ष्मीच्या आराधना करू शकते, श्रीयंत्रावरती कुंकू अर्चन करू शकते, या दिवशी मी मीठ खरेदी करू शकते, झाडू खरेदी करू शकते, धन्यांची पूजा करू शकते, या दिवशी मी कमळाचं जे बीज आहे ते घरात आणू शकते. या गोष्टी मी ऑब ऑब्विसली करू शकते. त्याच गोष्टी मी तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत, तुम्ही देखील नक्की करा. याच्या अगोदर तुम्हाला जरी माहिती नसेल, आता माहिती झालेली आहे तर नक्कीच करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.